मित्रांनो, समोर बघू शकता मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ यांचा भुंगाडॉन पण आला आजच्या मैदानाला. बाई काय बोलतो बाई, भुंगाला कसा वाटतंय बघितलं?
मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय बाई एकदम ना बाई. भुंगा फिटनेस फिटनेस हे बघा, चाललंय पाणी बिणी करतील आता भुंगाला. इकडे बघू शकता मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगाडॉन. मित्रांनो, समोर बघू शकता सध्या बिंजोडमध्ये चर्चेत असणारा गरुडा भाई पण आलाय. एकदम गाडी बिडी जमली वाटतंय, एकदम खतरनाक गरुडा. भाई कोणता बैल आहे हो? रुद्र आलाय मित्रांनो, बघू शकता. तर मित्रांनो, आता तिकडे वाटतंय मला घोटकरांचा सर्जा तिकडे बांधलाय, तर चला जाऊया. भाई बोलतोय बघा, भाई आता मला सांगत बोलतो घोटकरांचा सर्जा आलाय, तर चालू आहे आता घोटकरांच्या सर्जाला बाईला, चला जाऊ. नाही बघा भाईने इकडे चालबीर चालवलं, काम करतात असं आहे बघा घोटकरांच्या सर्जाला बघा. इकडे आता आम्ही चाललो जातो, सगळी बाईला आले इकडं, रामा पण आलाय, कोणकोणते आले ते दाखवतो तुम्हाला. राहा असेच कंटिन्यू आपल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. मित्रांनो, समजू शकता घोटकरांचा सर्जा आजच्या उंबरवेड्या मैदानात आलाय भाई. हो बघा एकदम ना भाई घोटकरांचा सर्जा. मित्रांनो बघू शकता घोटकरांचा सध्या बिंजोडमध्ये चर्चेत घाटावर पण कुठं पण भाई घोटकरांचा सर्जा बोलला तर नादच नाही. 25-26 मित्रांनो आलाय उंबरवेडे मैदानात. बघू शकता फिटनेस वगैरे भाई आणि एकदम ॲग्रेसिव्ह बैल आहे, खतरनाक म्हणजे काय बोलू शकत नाही आपण. आता मित्रांनो उंबरवेड्याच्या मैदानात चांगले कसे मित्रांनो तुम्हाला गाडी पळताना बघायला भेटेल. घोटकरांच्या सर्जाचे पायरा वगैरे आपल्याला माहीत नाही, बिंजोडला गाडी असणार, एक चांगली अशी मैत्रीपूर्ण गाडी पाहायला मिळणार घोटकरांच्या. मित्रांनो बघू शकता सर्जाच्या अद्याप काही काही माहीत नाही, माहीत झाला की 100% गर्दी होणार. बरोबर. घोटकरांचा सर्जा मित्रांनो बघू शकता समोरच व्हाईट गोल्ड घाटावर पण बाई तोच दरारा, मुंबईमध्ये तोच दरारा घोटकरांच्या सर्जाला 25-26. मित्रांनो समोरच बघू शकता एकदम खतरनाक बैल आलाय. कोणता बैल आहे बाई?
सदा ग्रुप ढोकशेतचा बाजी सुधागड पाली.
कसं काय नियोजन आहे आजचा?
आजचं नियोजन आहे इथलंच बैल आहे.
इथलंच बैल आहे. बेस्ट ऑफ लक मग.
Thank you.
Malhar कुठला आहे?
कशिवली.
कशिवलीकरांचा मित्रांनो मल्हार आलाय, बघू शकता बाई. इकडे बांधलाय सावलीमध्ये मल्हार. मित्रांनो समोर बघू शकता सध्या बिंजोडमध्ये चर्चेत असणार आपला उंबार्लेकरांचा वजीर पण आले बाई. काय झालं काय समजून नाही बाई. हा बघा कसा करतो, हा बघा किती ॲग्रेसिव्ह आहे. हा काय तर अटकले वाटतं बाई. उंबार्लेकरांचा वजीर आहे मित्रांनो.
अरे भाई मित्रांनो समज बघू शकता सध्या बिनजोडमध्ये चर्चेत असणार आपला शंभू भाई पण आलाय. पण बाई काही गाडीतून उतरलं तर उतरतच नाही बघा. शंभू शंभू ये, शंभू पण आलाय. मित्रांनो समोर बघू शकता नखऱ्या भाई आलाय 34 34 बिंदोडला 100% असणार आहे बघा. नखऱ्या भाई बोले सबको कोले नखऱ्या. मित्रांनो हा बघू शकता त्यांचाच घरचा साज रायबाय भाई पण आलाय. बाबा इकडे बसला, नियोजन मस्त चाललंय. इकडे भाई आलाय. अरे बघा 34 34 रायबा आलाय. चला दाखवतो तुम्हाला. भाई कुठून आलाय?
नितलच.
कोणता बैल आणलाय?
मार्शल 500.
कसं काय नियोजन आजचा?
आजचा नियोजन एक बैल सांगू नाही.
गाडी जमले?
नाही जमली. नाव फिरवू कोणा.
बिनजोडला असणार. मित्रांनो बघू शकता मार्शल भाई आलाय. एकदम बिनजोडची गाडी एकदम चांगली बघायला भेटणार आहे मित्रांनो तुम्हाला मार्शलची. बेस्ट ऑफ लक करतो भाई, नक्कीच गुलाल घ्या. हे बघा भाई बसलं तिकडे, सुट्ट्या येतं आलाच भाई. होतो गादी बिदी टाकली, पद्धतशीर काम नाही याला होतं नियोजन भाई. मित्रांनो समज बघू शकता जलवा भाई पण आलाय, बांधायला चालवलंय त्याला. हा बघा जलवा भाई पण आलाय भाई, जलवा डॉन. मित्रांनो बघू शकता सैराट पण आलाय. एक चांगली एक अशी मैत्रीपूर्ण गाडी पाहायला मिळणार आहे मित्रांनो. बघू शकता सैराटची पायरा वगैरे आपल्याला तर माहीत नाही. सैराट पण आलाय मित्रांनो. समोर बघू शकता देवा भाई आलाय, एकदम ॲग्रेसिव्ह झालाय. चांगली एक गाडी मित्रांनो पाहायला मिळणार आहे देवाबाई. खोदकाम चालू आहे त्याचा, खोदकाम. इकडे त्यांचं नियोजन चाललंय सगळ्यांना. देवाबाईचा मालक बाई कुठून आलाय? सोरगावचा देवा आलाय मित्रांनो. बिनजोडचे एक चांगली मित्रांनो गाडी पाहायला मिळणार आहे. कसं काय नियोजन आहे? नाव फिरवणार आहेत का? नाव जाणार आहेत का? देवा एक गोंडे डायरेक्ट भाई देवा बाई. मित्रांनो समोरच बघू शकता किस्मत पण आलाय आजच्या मैदानाला. किस्मत भाई कुठून आलाय? कोणते नंदी आणलेत? नंदी कोणते आणलेत? हा काय नाव त्याचा? वाऱ्या. मित्रांनो वाऱ्याने तिकडे कोण आहे? मित्रांनो बघू शकता लक्ष आलाय मैदानाला आजच्या. वालिवली बदलापूरकरांचा लक्ष आलाय. आणि इकडं भाकरी काय जात इकडे बघू शकता. हे बघा, हे बघा रील्स का हे इकडे जयेश मस्कर, हे इकडे लक्ष आलाय.
बटन आम्हाला घेतलंय.
मित्रांनो समोर बघू शकता गोलोलीकरांचा सोन्या पण आलाय मैदानाला बाई. आई कुठून आलाय?
नाही बाबा, मला काही इथं बाबा.
हे बघा मित्रांनो चांगले एक बैल आहे. इकडे चाललंय सावलीमध्ये बांधतात, त्यांचं नियोजन चाललंय. मित्रांनो बघू शकता बाई कुठून आलाय? हे बघा यांचे बैल आले. कुठून आलाय बाई? आलाय कुठून? कोणता बैल आणलाय? मोगली का? मोगली आलाय मित्रांनो बघू शकता. हे बघा. हा ते हे बघा, ह्यो पण मित्रांनो चित्तर नाव वाटतो मला. हा, चित्तरच याचा वाटतंय. आणलाय देवा, देवा याला कसं काय नियोजन आहे? हो, देवा आलाय. मित्रांनो बघू शकता, कोणता नंदी काय माहित नाही. बाबा, कुठला बैल आहे? घोटचा. कोणता नाव काय? सर्जा नंद्या का सर्जा न? बाई, कुठून आलाय? हा, कोणता नंदी आणलाय? तर कसं काय नियोजन आहे? कडक आहे का बाई? बेस्ट ऑफ लक मग. मित्रांनो बघू शकता, मित्रांनो समोरच बघू शकता, बंट्या भाई आलाय आपला 0112 बंट्या भाई. काका, कुठून आलात?
कशी भिवंडी कशी?
कशवले भिवंडीचा मित्रांनो बंट्या भाई आलाय. कसं काय नियोजन कसं आहे?
नियोजन कसं आहे ते पोरांनाच माहिती आहे.
पोरांना माहिती आहे का? बंट्या भाई आला इकडे बघू शकता बा बंट्या भाई. भाई, कुठून आलाय? कुठून आलाय? कोणता बैल आणलाय? हिरा आणलाय. मित्रांनो बघू शकता हिरा. इकडे तुम्हाला सावली बिवली मस्त केले बैलाला. हिरा शेट. मित्रांनो समोर बघू शकता, सध्या बेंजोडमध्ये एकदम चर्चेत असणारा कशोलेकरांचा सुंदर पाठी दाखवायला चाललाय. बघा सुंदर 4509 इकडं चाललंय मित्रांनो, बैल चाललाय. हा बघा सुंदर बाई.